अपंगांना देण्यात येणाऱ्या कर्जावरील जाचक अटी शिथिल करण्याची शिवसेना उबाठा गटाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जालना शहरातील समाज कल्याण अंतर्गत महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळ अंतर्गत अपंगांना 5 लाख रुपयांचे कर्ज मंजुरी मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना दोन साक्षीदार देणे गरजेचे आहे. ही अट शिथिल करण्याच्या मागणीचे निवेदन आज दिनांक 28 मंगळवार रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की अपंग हा अपंगच असतो. शासनाने त्यांना योजना भरपूर दिल्या, पण सवलती दिल्या नाहीत. अपंग लाभार्थी हा व्यवसाय करू शकतो आणि करून दाखवू शकतो. 5 लाख रुपये अनुदानात तो आपला स्वतःच्या पायावर उभाही राहू शकतो. पण शासनाने त्यांना दोन साक्षीदार, दोन शासकीय कर्मचारी किंवा दोन सातबारा धारक देणे गरजेचे असल्याची अट घातलेली आहे. अपंगांना कोणीही साक्षीदार म्हणून राहत नाही, कारण मुळात हे अपंग असतात. त्यामुळे ही अट आपल्या परीने तात्काळ रद्द करण्यात यावी व अपंग लाभार्थ्यांना तात्काळ 5 लाखाचे धनादेश वाटप करून त्यांना व्यवसायासाठी मदत करावी, अशा आशयाचे निवेदन करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर शिवसेना उबाठा शहर प्रमुख संजय रत्नपारखे, माजी नगरसेवक तथा गटनेते जगन्नाथ अण्णा चव्हाण, नारायण पवार, शिवाजी झोल इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र शासनाकडून सामाजिक न्याय विभागाकडून अपंगासाठी कामधंद्यासाठी 5 लाख रुपये कर्ज मिळतं, परंतु शासनानं अशी अट ठेवलेली आहे का त्या अपंगाने दोन गॅरंटर म्हणजे एक हमीदार त्यांना आणावा. इथं अपंग लोक मरायला लागले. खरं पाहिलं तर त्यांना जर काही सहकार्य, आर्थिक सहकार्य केलं तर ते कुठलाही उद्योग व्यवसाय करून त्यांची उपजीविका ते भागवू शकतात. परंतु शासनानं अशी अट ठेवली, फक्त दाखवायला 5 लाख रुपये अपंगाला आहे, दाखवायला आहे, पण द्यायला नाही. कारण देण्यासाठी त्या माणसाने त्या दोन गॅरंटर कुठून आणायचे? कारण इथं चांगल्या माणसाला दोन गॅरंटर भेटत नाही, त्या बिचाऱ्याने कुठून आणायचे? म्हणून शासनानं ही अट रद्द करावी. आमचे नेते माननीय भास्करराव जांभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन देत आहोत की शासनाने ही जी गॅरंटरची अट घातलेली आहे, कृपया ती अट काढून टाकणे आणि अधिकाधिक अपंग लोकांना कर्ज स्वरूपात पैसे देणे आणि जेणेकरून त्यांची उपजीविका भागल, काहीतरी ते व्यवसाय करू शकतील. बस इतकं सांगणं आहे आमचं.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.